संग्रामपूर तालुका राशन दुकानदार संघटनेच्या वतीने काल येथील तहसीलदार यांना एक निवेदन देऊन वरोड बकाल येथील पत्रकार शेख कदीर यांचा राशन दुकानदारांना त्रास असून ते माहिती अधिकाराचा वापर करून कर्मचाऱ्यांनासुद्धा त्रास देतात. तसेच कार्यालयातील कर्मचारी यांच्यावर अरेरावीची भाषा वापरतात.
आज आम्ही सर्व दुकानदार, स्वस्त धान्य दुकानदार संग्रामपूर यांच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिले. निवेदन असे की येथील एक वरोड बकाल येथील शेख कदीर हा एक पत्रकार आहे असं आम्हाला माहीत आहे, पण त्यांची दुकानदारांना नाहक तकलीफ आहे. वेळोवेळी पैशाची मागणी करणे, दुकानदाराला वेठीत धरणे, जर पैसे नाही दिले तर माहितीचा अधिकार टाकणे, हे असे यांचे रोजचे काम आहे. आणि रोज याचे 10 ते 12 कामं रोज तहसीलवर हे आणून इथं करतात. जर नाही केले तर अधिकाराचा दबाव, मी तुमचा माहितीचा अधिकार टाकीन, हे करीन, ते करीन, व्हिडिओ काढणं, हे करणं, दुकानदारास वेळोवेळी पैशाची मागणी करणं, हे असं यांचं रोजचं चालू आहे. आता 2 दिवस झाले त्यांनी आमच्या पुरवठा निरीक्षक कोमल रोडे मॅडम यांचा एक व्हिडिओ व्हायरल केला, बातमी लावली. पण मी म्हणतो ज्या ज्या वेळेसपासून आमच्या इथं मॅडम आल्या, इथं म्हणजे रुजू झाल्या, त्यावेळेसपासून आमचे सर्व दुकानदार 95%च्या वर आहेत. काही दुकानदार 98पर्यंत पोहोचले. तर आता कोणती कामकाजात त्याची दखल नाही की हे नाही, तरी यांना
कारवाई.
तरी यांना अशी याच्यावर कारवाई करावी अशी आमच्या स्वस्त दुकान संघटनेची मागणी आहे.